तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज।
DJ Sagar Barshi.
करने के लिए देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, जाना चाहिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा।
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आपण संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बनवणार आहोत. तर असा व्हिडिओ बनवण्याकरिता तुम्हाला Alight Motion ॲपची गरज लागणार आहे. Alight Motion ॲपची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही Alight Motion app download करून घ्या. व्हिडिओच्या वेळेस सर्व मटेरियल मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. नाहीतर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तेथे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता, तेथे तुम्हाला जस्ट नोला रिप्लाय मिळेल. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही इंस्टाग्राम ID search करून मेसेज करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची लिंक, बीटमार्क प्रोजेक्टची XML file Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तर ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तर तुम्ही आपल्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड केल्यानंतर तुमच्यापुढे PNG material, XML file, photos व सॉन्ग ओव्हरले इफेक्ट अशा प्रकारे दिसेल. तर तुम्हाला XML लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि सेंडच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि Alight Motion ॲपवरती सेंड करायचं आहे. जर तुमचं सेंडचं ऑप्शन येत नसेल Alight Motionमध्ये तर तुम्हाला Alight Motion app नवीन घ्यायची आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तर Alight Motion app open करायचे आहे व मी जे बीटमार्क दिलेले आहे ती ओपन करायची आहे. तर आपल्या बीटमार्कचा इंटरफेस अशा प्रकारे असेल. हे बघा, अशा प्रकारे आपल्या बीटमार्कचा इंटरफेस आहे. तर तुम्हाला प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करून ते ऑडिओवरती क्लिक करून मी दिलेला सॉन्ग इथे ॲड करून घ्यायचा आहे व तो सॉन्ग 0.2 सेकंदांना सुरुवातीला कट करून घ्यायचा आहे. त्याला अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आहे व 0.2 वरती येऊन तो सॉन्ग लेफ्ट साईड करून कट करून घ्यायचा आहे व त्याला पुन्हा इकडे अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या बीटमार्क व्यवस्थित बसेल. तुम्ही तसं करणार नाही तर बीटमार्क व्यवस्थित बसणार नाही. तर अशा प्रकारे तर तुम्हाला सर्वप्रथम मी जो ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे किंवा फायर इफेक्ट दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा आहे व तो 9.25 पर्यंतच घ्यायचा आहे व त्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ज्या PNGs दिलेल्या आहेत ते PNGs इथे व्यवस्थित ऐकून ते PNGs इथे ॲड करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे व त्याला पुढच्या बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायचं आहे. तर ते व्यवस्थित ऐकायचं आहे तुम्हाला आणि PNGs इथे ॲड करून घ्यायचं आहे व PNGला अशा प्रकारे ते ॲडजस्ट करायचं आहे. आणि तुमच्यापुढे हे जे छोटे छोटे बीटमार्कच्या मधोमध तुम्हाला फोटोज ॲड करायचे आहे आपल्याला, तर या छोटे छोट्या याच्यामध्ये तुम्हाला एक एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर तो फोटो कसा ॲड करा ते पाहून घ्या एकदा. व्ह्यूवरती जायचं आहे आणि जे फोटोज आहे आपले ते इथे फुल HD photo दिलेले आहे मी. तर त्या फोटोला अशा प्रकारे फिल स्क्रीन करायचं आहे व त्याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला PNG लावायची आहे आणि इथे पुन्हा एक फोटो घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे फोटो लावायचे आहे.
व त्या फोटोला फिल स्क्रीन करायचं आहे व व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर इथे फोटो एक लावायचा आहे, इथे एक फोटो लावायचा आहे आणि हा जो आपल्या चॅनलचा लोगो आहे इथून डिलीट करून घ्यायचा आहे. आणि इथून पुढे इथे एक फोटो ॲड करून इथून पुढेही अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे. आणि फोटो फिल स्क्रीन करायचा आहे. तर इथून सर्व जे बीटमार्क आहे तिथपर्यंत तुम्हाला फोटोज ॲड करून घ्यायचे आहे. तर मी लवकर लवकर फोटोज ॲड करून घेतो आणि पुढचं स्टेप तुम्हाला सांगतो. तर हे बघा मित्रांनो, मी सर्व फोटोजना आपलं सर्व फोटोज इथे ॲड करून घेतलेले आहेत आणि PNG पण इथे ॲड करून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला फोटोंना शेक इफेक्ट कशी लावायची ते एकदा सांगतो. तर आपल्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि जो आपला तिसरावाला शेक इफेक्ट दिसतो त्याचे इफेक्ट्स कॉपी करायचे आहेत. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे व प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला हे जे शॉर्ट ड्युरेशनवाले फोटो दिसतात त्यांना तुम्हाला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा शॉर्ट ड्युरेशनवाला फोटो, यालाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पुन्हा हा फोटो, यालाही तुम्हाला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे, मी केलेला आहे, यालाही द्यायचा आहे. आणि हा जो फोटो दिसत आहे 11.18 सेकंदाजवळचा, हा सोडून द्यायचा आहे, हाही सोडून द्यायचा आहे आणि याला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर 13.6 पासून तुम्हाला जे दोन फोटो सोडून द्यायचे आणि हा जो तिसरा फोटो आहे याला शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी अगोदरच केलेला आहे. तर पुन्हा दोन फोटो सोडून द्यायचे आहे आणि पुन्हा याला अशा प्रकारे शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बाकीच्या फोटोंना कसे लावायचे ते आपण एकदा पाहून घेऊ. आपल्या प्रोजेक्टवरती शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचं आहे व इथे मी हा जो शेक इफेक्ट नंबर 2 दिसत आहे त्याचे शेक इफेक्ट कॉपी करायचे आहेत व ते कॉपी करून आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे.
आपल्या प्रोजेक्टवरती येऊन इथे हा जो 11.18 जवळचा फोटो दिसत आहे याला हा या एकच फोटोला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर हा फोटो आपला अशा प्रकारे वरून खाली येईल. त्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती जाऊन हा जो पहिलावाला शेक इफेक्ट दिसत आहे त्याचे इफेक्ट कॉपी करायचे आहे. त्याचे इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. प्रोजेक्टवरती आल्यानंतर हा जो तुमचे जिथून फोटो चालू होतात तिथे यायचं आहे आणि 12.11 सेकंदापासून तुम्हाला हा शेक इफेक्ट सर्व फोटोजना लावायचा आहे. फक्त हा शॉर्ट ड्युरेशनवाला जे फोटोज आहेत ज्यांना तुम्ही अगोदरच लावलेले आहे शेक इफेक्ट त्यांना सोडून सर्व फोटोजना हा शेक इफेक्ट प्रोजेक्ट लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपला शेक इफेक्ट लागलेला आहे. तर बाकीचे फोटोंना मी अगोदरच लावलेला आहे. तर आपल्याला यांना PNGला ॲनिमेशन कसं द्यायचं ते एकदा पाहून घेऊ. तर आपल्याला PNGवरती क्लिक करायचं आहे. याला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून याला अशा प्रकारे कोपऱ्यात न्यायचं आहे आणि इथे सुरुवातीला प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करून एक की द्यायची आहे. पुन्हा याला मधोमध घेऊन यायचं आहे आणि इथे याला अशा प्रकारे इकडे ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे लास्टला यायचं आहे, याला अशा प्रकारे इकडे ओढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला ॲनिमेशन दिसेल. त्यानंतर दुसऱ्या यालाही त्याच प्रकारे विरुद्ध साईडने अशा प्रकारे कोपऱ्यात न्यायचं आहे. इथे सुरुवातीला एक की द्यायची आहे तुम्हाला व पुन्हा इथे मधोमध मधोमध यायचं येऊन तुम्हाला अशा प्रकारे इथे की द्यायची आहे. व पुन्हा लास्टला यायचं आहे आणि त्याला इकडे ओढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपले ॲनिमेशन दिसेल. तर या आयकॉनवरती आपले जी PNG आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे मधोमध येऊन जायचं आहे आणि इथे हा कर्वचा ऑप्शन दिसत आहे 3 नंबरवरती, त्याला क्लिक करायचं आहे आणि कर्व अशा प्रकारे इथे मधोमध घेऊन यायचं आहे. इथे तेच प्रकारे अशा प्रकारे द्यायचं आहे आणि दुसऱ्या यालाही त्याच प्रकारे द्यायचं आहे अशा प्रकारे.
त्याला इथे मधोमध घेऊन यायचं आहे, इथे त्याच प्रकारे द्यायचं आहे आणि अशा प्रकारे याला कीला लास्टला घेऊन यायचं आहे. त्यानंतर हा मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म ऑप्शन दिसत आहे, तर याला सुरुवातीला घेऊन यायचं आहे आणि इथे एक की द्यायची आहे, इथे मधोमध यायचं आहे, वरती 3 डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे, पुन्हा मधोमध घेऊन यायचं आहे, याला 0वरती घेऊन यायचं आहे, पुन्हा खाली मायनसमध्ये 3 डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे आणि पुन्हा 0वरती घेऊन यायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्यावरती क्लिक करायचं आहे. इकडे मूव्ह ट्रान्सफरमध्ये जाऊन इथे क्लिक करायचं आहे, पुन्हा इथे क्लिक करायचं आहे, इथे मधोमध एक की द्यायची आहे व त्या कीला तुमचा PNGला 3 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा इकडे मायनसमध्ये 0वरती येऊन पुढे एक की द्यायची आहे व ती मायनसमध्ये 3 डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे व पुन्हा लास्टला यायचं आहे. हे बघा, तर अशा प्रकारे आपला हे ॲनिमेशन लागलेलं आहे. तेच सेम ॲनिमेशन या दोन PNGला याला वरून खाली लावायचं आहे त्या स्टेपमध्ये, यालाही त्या स्टेपमध्ये लावायचं आहे. तर इथे जी आपली PNG आहे ती PNG आपण इथे लावून घेऊ. ही आपली ॲड करायची राहिली होती, यालाही त्याच टाईपमध्ये ॲनिमेशन लावायचं आहे, थोडं वेगळं आहे. याला इकडे कोपऱ्यात न्यायचं आहे, इथे प्लसवाला आयकॉन ते क्लिक करायचं आहे, इथे ओढून धरायचं आहे. त्यानंतर लास्टला येऊन इकडे कोपऱ्यात न्यायचं आहे, इथे कर्ववरती क्लिक करायचं, की क्लिक करून इकडे याला बरोबर मधोमध घेऊन यायचं आहे. त्यानंतर आता 2 नंबरचा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करून अशा प्रकारे याला लास्टला येऊन याला एक की द्यायची आहे व याला इकडे मधोमध येऊन दोन्ही कीच्या इकडे ओढून घ्यायचं आहे. पुन्हा इथे येऊन झिरोवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा इथे येऊन मायनसमध्ये 3 डिग्री, पुन्हा लास्टला येऊन झिरोवरती, अशा प्रकारे याला ॲनिमेशन लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपले शेक इफेक्ट व PNGला ॲनिमेशन लावणे झालेले आहे. तर इथे तुम्हाला हा जो इफेक्ट दिसत आहे हा इफेक्ट तिथे लावून घ्यायचा आहे. मी लावण्याचा प्रयत्न केला होता पण स्क्रीन रेकॉर्डिंग बंद होते आपली. तर ते लावल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती यायचं आहे व मी जी शॅडो लेअर दिलेली आहे त्या शॅडो लेअरला कॉपी करायचा आहे इथे आणि कॉपी करून आपल्या प्रोजेक्टवर यायचं आहे व ती शॅडो लेअर आपले इथे फोटो आहेत, इथे आपला फोटो आहे तर इथे पेस्ट करायचे आहे व त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं अशा प्रकारे. पुन्हा इथे पेस्ट करायचे आहे पुढच्या फोटोजवळ, त्याला अशा प्रकारे कट करायचे आहे. त्यानंतर इथेही पेस्ट करायचे आहे, इथेही पेस्ट करायचे आहे आणि इथून आपले फोटो स्टार्ट होतात तर इथेही पेस्ट करायचे आहे व त्याला अशा प्रकारे लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या PNGला ॲड करून घ्यायचं आहे व त्याला पूर्ण प्रोजेक्टवरती ओढून घ्यायचं आहे. त्याला अशा प्रकारे इथे ओढून घ्यायचं आहे साईडला आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या चॅनलचा लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला येऊन इथे हा जो आपल्या चॅनलचा लोगो आहे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्या चॅनलचा लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. हा जो ऑप्शन इथे दिसत आहे त्यावरती क्लिक करून इथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ आपला एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.